शेतकरी बांधवांनो, आता कारखान्याच्या नर्सरीमध्ये तयार झालेले ऊस ऊस रोपं जे आहेत ते आता वितरण करण्यास जे आहे ते सुरू झालेले आहेत. तर हे शेतकरी महोदय आहेत, त्यांच्याकडं आज अठरा हजार रोपांची काल गाडी जी आहे ते बुक केलेली जी आहे ते त्यांना देण्यात पण आलेली आहे संबंधित नर्सरी चालकांकडून. तर हे करत असताना शेतकऱ्यांच्या रोप इथं आल्याच्या नंतर बऱ्याचशा चुका होतात. तर पहिली चूक काय होते, आता गेल्या वर्षी आम्ही अशाच पद्धतीनं मागच्या दोन वर्षे पाहतोय की काही ठिकाणी रोप जे आहे ते थेट जे आहे ते कुठेही सावलीखाली वगैरे जे आहे ते ते ठेवले जात नाहीत. ते म्हणजे असं त्याला सावली करणं गरजेचं आहे. आता जसं ह्या शेतकरी महोदयांनी ह्या झाडाच्या खाली हे ठेवलेले, तर व्यवस्थित दिवसभर या ठिकाणी सावली जी आहे ती आली पाहिजे, अशा पद्धतीने एक आपण नियोजन करायचं आहे. समजा आपल्याकडे तशा प्रकारचं झाड नसेल तर चार डामके, समजा आता ही एवढेच रोप आहेत समजा आपले, तर या कोपऱ्याला एक डामका, या कोपऱ्याला एक डामका, तिथं एक डामका आणि पलीकडे एक डामका, लहाना जरी लावला तर हरकत नाही. ते लावून आपण ग्रीन नेट जे आहे ते ह्या रोपांवर जे आहे ते ग्रीन नेट जे आहे ते आपल्याकडे डुकरासाठी जे आपण लावतो तर ती आपण तिथं लावणं गरजेचं, हा एक महत्वाचा विषय. पाणी देत असताना बरेचसे शेतकरी काय करतात, जसं ह्यांनी पहिल्यांदा फवाऱ्यानं पाणी दिलं का,
हा,
नाही नाही ह्याच्याने.
हा हा
असं टाकलं,
हा.
तर फवाऱ्यानं जे आहे ते आपण पाणी द्यायचं नाही. फवाऱ्याचे तुषार एकदम मायन्यूट असतात, ते फक्त ह्या पानांवर पडतात, पानाच्या खाली जात नाहीत. आपलं पाणी हे रोपांच्या खाली जाऊन जे आहे ते ह्याला हे जे कोकोपीट आहे, आता हे बघा कोकोपीट, आता तुम्ही किती वेळेस पाणी दिलंय?
अं, ही आता तिसरी वेळ आहे आता.
दोनदा टाकलं.
तिसरी वेळ आहे.
हा.
मला सांगा, हे कोकोपीट मध्ये ह्याला जर दाबलं तर पाणी पडायलंय का?
हम्म.
पडायलंय का?
नाही.
नाही.
मोकळं आहे ना.
हा.
तर शेतकरी बांधवांनो, हे असं मोकळं नको राहायला पाहिजे. आपण पाणी दिल्याच्या नंतर ह्याच्या खाली पाणी गेलं नाही. आता तुम्ही आता पाणी दिलं ना इथं, मला सांगा माझ्या हातावर पाणी दिसायले का?
हं. नाही,
नाही.
हे गेलं का ह्या रोपाच्या ह्याच्या पस्तूर गेलं का मुळापस्तूर?
नाही.
मुळ्यापासून नाही गेलं.
नाही.
मग ह्या अडचणी ज्या आहेत ते शेतकरी बांधवांनो आपल्या होतात. आणि मग ह्या मुळांना पाणी न दिल्यामुळं किंवा आता एवढे सगळे रोप लावायला आपले दोन तीन दिवस जाणार आहेत. आपल्याला माहिती आहे की पाणी हे जीवन आहे असं म्हणतो आपण, आणि अशा पद्धतीनं जर प्रॉपर पाणी जर आपण रोपांपर्यंत दिलं नाही, ह्या मुळ्यांची कार्यक्षमता जर कमी झाली तर उद्या आपल्या रोपांचं नुकसान होऊ शकतं, आपली रोपं वाळू शकतात. त्याच्यामुळं पाणी जे आहे ते तुम्ही ठीक आहे तुमच्याकडं म्हणजे हे नसेल, ते झारी वगैरे जरी नसेल तर किमान एक कळशीभर पाणी जे आहे ते व्यवस्थित आपण तिथं ह्या मुळापस्तूर गेलं पाहिजे. आणि पाणी दिल्याच्या नंतर वाटलं तर एखादं रोप काढून घेऊन हे बघा याच्यात पाणी गळालं पाहिजे. इथपर्यंत जर आपण पाणी दिलं तरच हे रोप जे आहे ते आपले जगणार आहेत, अन्यथा आपल्या ह्या रोपांच्या मुळांपर्यंत पाणी न भेटल्यामुळे सुद्धा आपलं नुकसान जे आहे ते होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे सर्वांनी काळजी जी आहे ते घ्या. आता इथं प्रॉपर थोडंसं आहे का पाणी आणखी? ना खाली पॉज करा.
हां टाका मामा पाणी. तर हे हो का शेतकरी बांधवांनो, असं व्यवस्थित हां हां टाका, एकाच ठिकाणी जास्त वेळ टाकायचं असं प्रत्येक ट्रेला. शेतकरी बांधवांनो, फार काही त्याला काही असं काही वेगळी टेक्नॉलॉजी वापरायची नाही, जसं हे मामा टाकतायत तसं किमान दोन डबडे जे आहे ते लिटरचे ह्याच ठिकाणी एकाच ट्रेला, इथंच पडू द्या मामा, इथंच अलीकडेच पडू द्या आणखीन. अशा पद्धतीनं जरी आपण जसं आपण पाणी टाकतो ना, सडा टाकतो, तर तशा पद्धतीनं असे व्यवस्थित पाणी जे आहे ते आपण टाकलं पाहिजे. आणखीन एक टाका, इथंच टाका. ह्या पद्धतीनं पाणी जास्त जरी लागत असेल असं जरी आपल्याला वाटत असेल शेतकरी बांधवांनो, तरीसुद्धा खाली जसं मी तुला तुम्हाला इथं याच्या आधी दाखवलं होतं तसं जे आहे ते पाणी खालपर्यंत जात नाही. आता इथं जर बघितलं, एक इकडे या अलीकडं आणि ह्याच्यातलं एक रोप काढा, तर हे पाण्याची देण्याची ही योग्य पद्धत आहे. इकडचं मधातलं कुठलंही काढा, हां काढा. आता ह्याला दाबा बरं. हां, हे असं पाणी जे आहे ते शेतकरी बांधवांनो पडलं पाहिजे.
बरोबर.
इथपर्यंत असं पाणी जर हिला जर दिलं तर हे रोप जे आहे ते वाचतात, अन्यथा रोप नंतर वाळायला चालू होतात. आता ह्याच्यासाठी मामा थोडासा वेळ लागेल, पाणी जास्त लागेल,
हो, लागू द्या ना.
लागू द्या, त्याचं काही नाही, आपल्याला
पण हा हा
पाणी आहे ना.
अडचण आहे याची.
हा पण तुम्ही जे मागा दिलं ते चुकीची पद्धत आहे, असं नका, थोडं पाणी जास्त द्या.
नाही नाही ते.
हां, आणि हा ठीक आहे. दुसरा विषय शेतकरी बांधवांनो, रोप लागवडीपूर्वी आणखीन एक गोष्ट आपण इथं जागेवर एक करू शकतो. ते काय करू शकतो तर एकोणीस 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 हे खत जे आहे ते पाच ग्रॅम प्रति एक लिटर पाणी. त्याच्यानंतर महाराष्ट्र ग्रेड दोनचं सूक्ष्म अन्नद्रव्य, मग ते लिबरल बी एस एफचं घेऊ शकता किंवा पूर्वाचं चिलमिक्स कॉम्बी घेऊ शकता, दोन ग्रॅम प्रति एक लिटर पाणी, किंवा वसंत दादा शुगर इन्स्टिट्यूटचं मल्टी मायक्रोन्युट्रियंट किंवा कृषी विभागानं दिलेलं लिक्विड मल्टी मायक्रोन्युट्रियंट ग्रेड दोन, हे दोन मिली प्रति एक लिटर पाणी, ह्यापैकी कोणतंही एक घ्या. आणि शक्य असेल तर आपल्याकडे कोराजन जर आपल्याकडे असेल तर कोराजनसुद्धा आपण समजा ह्या ठिकाणी आपल्याला सगळं हे करायला पाच लिटर पाणी लागणार असेल तर त्याच्यात अवघं फक्त दोन लिटर कोराजन किंवा क्लोरोपायरिफॉस असेल तर लिटरला दोन मिली याप्रमाणे आपण हे घ्या आणि ह्याच्यावर जागेवर आपण फवारणी करा. ह्या फवारणीचा काय फायदा होणार आहे तर हे जे काही <clears throat> ह्या कोकोपीटमधून काढलेलं आणि नंतर लागवड केलेलं जे काही रोप त्याला जो काही स्ट्रेस पडणार आहे तो ताण घालवण्यासाठी हे मदत होणार आहे. सोबत ह्याच्यामध्ये पाच मिली जे आहे ते वसंत ऊर्जासुद्धा आपण घेऊ शकतो. आणि दुसरा विषय, जी काही इनिशियल स्टेजमध्ये जी काही येणारी कीड आहे, मग काही आडीवर्गीय किडींचा अटॅक होऊ शकतो, तर ते जे आहे ते इथं कंट्रोल करण्यास जे आहे ते इथं मदत होणार आहे. तर रोप लागवड करताना जागेवर रोप आल्याच्या नंतर जे आहे ते हे सगळी काळजी जी आहे ते आपण घ्यावी.